माळीवाडा शनिमारुती मंदिरात 56 भोग नैवेद्य आणि महाप्रसाद भंडाऱ्याचे वाटप उत्साहात संपन्न. दिवाळीनंतर येणाऱ्या पंचमीला आध्यात्मिक आणि धार्मिक वातावरणात अहिल्यानगर शहरातील माळीवाडा भागातील अतिप्राचीन अशा शनिमारुती मंदिरात सर्व धर्मियांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या महाप्रसाद भंडाऱ्याचा मोठ्या संख्येत हनुमान भक्तांनी लाभ घेतला. याप्रसंगी श्री हनुमान भगवान यांना 56 भोग नैवेद्य दाखवून एक अतिशय स्तुत्य असा उपक्रम आणि परंपरा सुरू केली. या स्तुत्य उपक्रमाचा हनुमान भक्तांकडून कौतुक केले जात आहे. या संदर्भात हनुमान पंचमंडळ देवस्थानचे उपाध्यक्ष पंडित खरपुडे यांनी डिजिटल अहिल्यानगरला अधिक माहिती दिली.
जय हनुमान मंदिर या ठिकाणी दिवाळीच्या दिवाळी सणामध्ये पंचमीच्या दिवशी हा 56 भोगचा नैवेद्य शहरातून दाखवला जातो. मागील वर्षापासून या नगर शहरामध्ये 56 भोगचा हा प्रसाद प्रत्येक घरोघरी लोक आणून देतात आणि त्याचा नैवेद्य म्हणून पंचमीला आपण दाखवत असतो. माळीवाडा देवस्थानच्या वतीने हा उपक्रम 2002 वर्षापासून चालू केला. त्याचप्रमाणे 2003 पासून या ठिकाणी हनुमान मंदिराचं हनुमान चालीसा होत असताना बऱ्याचशा भाविकांच्या अशा भूमिका आल्या किंवा तुम्ही एक 56 भोगचा नैवेद्य दाखवा, म्हणजे नगरकरांना 56 भोगचा प्रसाद कसा असतो, नैवेद्य कसा असतो, हा त्यांचा मागचा ते हेतू होता. त्याप्रमाणे आमच्या माळीवाडा देवस्थान ट्रस्टीने हा स्वयं पाळला आणि आमचे महंत श्री संगमनाथ महाराज यांच्या आधिपत्याखाली, श्री पांडे गुरुजी यांच्या नियोजनाखाली हा जो मागील वर्षापासून हा आम्ही उपक्रम करतो, त्यामध्ये आम्हाला नगरवासियांचा मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग आहे. आज जर मी त्याला जर पाहिलं, आम्ही आज संध्याकाळची ज्यावेळी 56 भोग आणि हनुमान चालीसा झाला, हजारो नगरवासियांनी इथं दर्शन घेतलं आणि 56 भोगचा स्वाद घेण्यासाठी इथं भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी केली. हे पाहता नगरचे लोक जे आहेत त्यांची धार्मिकता, त्यांच्या भावना हे आपल्याला आज दिसून येत आहे आणि हे काळाची गरज आहे. इथून पुढे ह्या गोष्टी घडल्या पाहिजे आणि झाल्या पाहिजे. आमचं नशीब आम्ही समजतो, आमचं भाग्य आम्ही समजतो की माळीवाडा पंचमंडळाला असं सेवा करण्याची आम्हाला संधी मिळते, त्यात आम्ही आमचं भाग्य समजतो. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा अशाच प्रकारे कार्यक्रम चालू राहील. मला एक भक्ती भाविकांना एक विनंती करायची आहे, आपल्या काय सूचना असतील ते त्यांनी आमच्यापर्यंत पोहोचावा. इथून पुढच्या काळामध्ये आम्हाला अजून काय शक्य होईल आम्ही त्या प्रमाणात करायचा प्रयत्न 100% करू. आम्ही भाविकांना सुद्धा एक विनंती करतो, यापुढे जर आमच्याकडनं काही ज्या गोष्टी राहून गेल्या असतील, आम्ही सुद्धा आमचं अज्ञान आहे, आपले जर काही विचार व मौलिक विचार जर आमच्यापर्यंत आले, आम्ही निश्चित त्याचा विचार करू. जय जय भवानी, जय महाराष्ट्र, जय जय शिव, जय शिव.